तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी सातारा येथे. ते कशासाठी? तर आज आपल्याला मित्रांनी सांगितलं हॉटेल गोदावरी प्युअर व्हेजला आहे ना एकदम भारी जेवण भेटतं. मग तेच जेवण आपण ट्राय करण्यासाठी हॉटेल गोदावरी प्युअर व्हेजला आलोय. तिथं आपण येऊन व्हिजिट केली आहे. आता हॉटेलच्या आतमध्ये जायचं आणि आतमध्ये तो एखाद्या डिशची आपण ऑर्डर देऊन तिथली डिश ट्राय करायची. तर चला आधी आपण आतमध्ये हॉटेलच्या जाऊया, इंटिरियर वगैरे आहे ना ते सगळं बघूया आणि त्यानंतर मग एखाद्या कस्टमरचा रिव्ह्यू वगैरे घेऊन ब्लॉगला सुरुवात करूया. मंडळी ब्लॉग पूर्ण बघा, ब्लॉग कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांना ब्लॉग शेअर करायला विसरू नका. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी जशी आपण हॉटेलमध्ये एंट्री मारली ना, आतमध्ये आल्यानंतर आपण आतमधलं जे इंटेरियर होतं ना ते बघून काढलं. इंटेरियर एवढं भारी होतं ना. मग आता त्यानंतर इथं एक फॅमिली जेवायला आल्या, त्यांना आपण विचारूया त्यांनी कोणती डिश ऑर्डर केली आणि त्यांना ते जेवण कसं वाटलं. तर चला त्या फॅमिलीला आपण विचारून घेऊ. ताई नमस्ते, कुठून आलाय तुम्ही?
नमस्ते. सातारवरून.
सातारवरूनच आलाय काय? कोणती डिश ऑर्डर केली होती?
गोदावरी स्पेशल.
हा, ते कशी वाटली डिश तुम्हाला?
खूप छान.
भारी होती डिश?
हो.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. आता इथंच आपल्याला समजलं वर बाजूलाच बर्थडे पार्टीसाठी मस्त असा हॉल आहे, तर तो हॉल तुम्हाला दाखवायला नेतो. तर चला आपण हॉल बघायला जाऊया. तर मंडळी आता आपण वर आलोय. वर आल्यानंतर तुम्हाला जो म्हणजे आपल्या हॉटेल गोदावरी प्युअर व्हेजला आहे ना, तुम्हाला जेवणापासून ते इथं बर्थडे सेलिब्रेशन करण्यापर्यंतची सोय आहे. कारण की इथं एकदम स्पेशल असा हॉल आहे, तर तुम्ही इथं बर्थडे सेलिब्रेशन वगैरे पार्टीज वगैरे करू शकता. तर चला तुम्हाला ते पार्टी हॉल दाखवतो कसं आहे ते. तर मंडळी आता आपण हॉटेल गोदावरी प्युअर व्हेजच्या किचन मध्ये जाणार आहे. किचन मध्ये जाऊन बघणार आहे नक्की कोणकोणत्या डिशेस तयार करायचे चालेल. चला. तर हॉटेलमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं दिनेश भाऊ भेटलेत, तर ते काय म्हणतात थोडस बघून घ्या.
नमस्कार, मैं दिनेश भाऊ, हमारा hotel में पार्टी करने आया, अच्छा खुश लगा और पार्टी कर दीजिए। यूट्यूब में जाके सर्च करो, लाइक कमेंट करने के लिए मत भूलो।
Thank you, thank you, धन्यवाद.
Thank you so much.
तर मंडळी आता आत आल्यानंतर दादांची जी पहिली डिश तयार करून झाली, त्यानंतर आता त्यांनी दुसरी डिश तयार करायला घेतल्या, त्याचं नाव आहे पनीर मुसल्लम. तर आता आपण ती डिश ट्राय करून बघणार आहे कशी वाटते. तर त्यासाठी आता बघा त्यांनी त्या आतमध्ये गार्लिक पेस्ट वगैरे ऍड केले आणि ते असे मस्तपैकी जाळ धूर एकत्रच काढायचं चाललाय. आणि ते कसा बघा फक्त. हे काय ऍड केलं तुम्ही?
ये क्रीम दूध और ये मामा जाना है बटर।
हा हा, आता त्यांनी त्यात बटर ऍड केले, बटर,
ग्रीन पेस्ट.
आणि त्यानंतर त्यांनी त्यात ते ग्रीन पेस्ट ऍड करून घेतले.
तंदूरी मसाला पनीर टिक्का.
हा,
अरे ये गेला पनीर टिक्का.
आता त्यांनी त्यात ते पनीर टिक्का ऍड करून घेतले. बघा कसं दिसतंय नुसतं ते, मस्त पैकी असा वरून लिंबू पिळून घेतलाय. आतमध्ये आता त्यात मीठ, बाजूचे मसाले ते ऍड करायचे चालले. आणि त्यात आता बघा कशा क्वांटिटीत चीज ऍड करायचं चाललंय. हे काय टाकलं तुम्ही त्यानंतर?
ये पनीर जिसकी और कोथिंबीर.
हा हा, ओके,
खाऊन बघा कसं लागणार सांगा.
एक नंबर टेस्ट आहे. आपण आता ती डिश म्हणजे घेणारच आहे, ट्राय करणार आहे. पण आता नुसता ती एक बाईट छोटीशी घेतली, डिश खाल्ल्यानंतर एकदम क्वालिटी वाटते. मी पहिल्यांदा फर्स्ट टाइम अशी डिश ट्राय केली आहे, म्हणजे व्हेज मध्ये. आपल्या चॅनलला बऱ्यापैकी आपण जे डिश टाकवले ना ते नॉनव्हेज होत्या, पण आज प्युअर व्हेज hotel आहे, हॉटेल गोदावरी. तिथे येऊन जी आपण डिश ट्राय करणार आहे ना त्याचा आपण पूर्ण रिव्ह्यू घेणार. तर मंडळी चला आता आपण हॉटेलचे जे मेन ओनर आहेत ना त्यांची थोडीशी भेट घेऊया आणि हॉटेलबद्दल थोडीशी जी माहिती आहे ना ती जाणून घेऊया. तर चला आपण त्यांना भेटूया. दादा नमस्ते.
नमस्ते.
तुमच्या हॉटेलमध्ये म्हणजे आम्ही आता पहिल्यांदाच जेवायला आलोय.
बर
आता व्हिजिट केले आम्ही, एक दोन कस्टमरची बाईट पण घेतली.
बर
कस्टमर म्हणजे आम्हाला सांगत होतं ना की जेवण भारी आहे वगैरे, तर आम्हाला उत्सुकता झाली की तुमच्याकडून जाणून घ्यावं तुमचं हॉटेल किती वर्षापासून चालू आहे?
बर. माझं हॉटेल आता 2.5-2.75 महिने झाले चालू आहे.
हा, म्हणजे आता न्यू ओपनिंग केलेलं आहे.
न्यू ओपनिंग केलेलं आहे.
हा, पण तरी पण कस्टमरचा एवढा रिस्पॉन्स आहे वगैरे.
पूर्ण हो, आपली क्वालिटी, आपण क्वालिटीला महत्त्व देतो.
हा, तेच क्वालिटी मुळे. बरोबर. तुमच्या
आणि मी सकाळी 7ला चालू करतो ते संध्याकाळी 11पर्यंत चालू करतो.
हा हा का?
डोसा उत्तप्पा आपला 7ला मिळतो, साताऱ्यात कुठेही मिळत नाही.
हा हा हा,
तो रात्री 11पर्यंत मिळतो.
ते डोसा उत्तप्पा म्हणजे तुम्ही तुमच्या हॉटेलमध्ये बऱ्यापैकी चालतो.
सुरुवातीपासून हा आपण
तुमच्या हॉटेलमध्ये मॅनेजमेंट म्हणजे किती स्टाफ आहे असा?
आता आपला 22 स्टाफ आहे.
22 जणांचा स्टाफ आहे.
हो,
त्यात मेन हेल्पर वगैरे असं धरून काय 22 जणांचा स्टाफ आहे.
सगळे सगळे मिळून, मावशी वगैरे सगळे धरून 22 जणांचा स्टाफ आहे.
ओके, ठीक आहे. तुमच्याबरोबर बोलून भारी वाटलं. आता मी पण एखादी डिश ऑर्डर करतो, कशी वाटते बघतो आणि ट्राय करून तुम्हाला त्याचा रिव्ह्यू देतो.
करा ना, करा. हां, okay, thank you, thank you.
ठीक आहे, thank you, धन्यवाद. Owner वगैरे होते ना, त्यांना भेटून झालं. आता त्याच्यानंतर आता टेबलाला येऊन आपण बसलोय. जसं टेबलाला येऊन बसलोय तसे इथं आपले दोन मित्र भेटले, हॉटेलमध्येच होते. त्यांना आपण विचारलं दादा की आपल्याला शुभम दादा भेटलेले, अथर्व दादा भेटलेले, त्यांना आपण विचारलं की इथली स्पेशल डिश कोणती आहे. तर दादांनी आपल्याला एक डिश सजेस्ट करायची. दादांना मी विचारतो आता कोणती डिश ऑर्डर करू. दादा कोणती डिश ऑर्डर करायची इथली?
गोदावरी स्पेशल डिश आपली स्पेशल आहे आणि पनीर मुसल्लम म्हणून पण आहे.
हा, पनीर मुसल्लम.
ठीक आहे, आता आम्ही पनीर मुसल्लमच ऑर्डर करणार आहे. दादा, कशी वाटते ती डिश ट्राय करून बघतो. तुमचे इथं त्या डिशचा कस्टमरचा रिव्ह्यू वगैरे कसा आहे?
चालेल. खूप चांगला आहे, कस्टमर येतात साधारण 3, 4 ते 5 माणसं आरामात खातात ते डिश.
आरामात खाते.
हा.
म्हणजे दादांनी आपल्याला ते डिश बद्दल थोडीशी माहिती दिल्यानंतर आता आपल्याला म्हणजे उत्सुकता झाली की तीच डिश ऑर्डर करायची. आता आपण ती डिश ऑर्डर करूया. ठीक आहे, चला आपण डिशची ऑर्डर देऊया आणि मग ती डिश आल्यानंतर पुढचा ब्लॉगला सुरुवात करूया.
चालेल. चालेल.
ब्लॉग पूर्ण बघा, ब्लॉग कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपल्या डिश लागल्यात, ते आता आपण ट्राय करून बघूया. म्हणजे एक बाईट घेऊन बघू कसं लागतंय ते. मस्तपैकी अशी रोटी तोडली, आता ते आपण खाऊन बघूया. एक नंबर भाजी वाटली खायला, पहिल्यांदाच ट्राय केल्या. ह्याच्या आधी आपण जे व्हिडिओ वगैरे केले ना पनीरचे वगैरे, त्याच्यानंतर म्हणजे आपण पहिल्यांदाच हा व्हिडिओ असा केलाय ज्यात आपण पनीर मुसल्लम म्हणजे ते दाखवून दिले. चला आपण ते ट्राय करून बघितलं तर डिश एकदम भारी वाटली. तुम्ही एकदा या हॉटेलला व्हिजिट करा. हॉटेलचा पत्ता एकदम सोपा आहे. आपल्या पोवई नाक्यावर आला ना, तिथून थोडंसंच खाली आलं की यांचं इथं hotel आहे, हॉटेल गोदावरी प्युअर व्हेज. तिथं तुम्ही गुगल मॅपला वगैरे सर्च केलं ना तर तुम्हाला भेटून जाईल. एकदा या, अवश्य भेट करा. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.